आई कामाला शेतावर बायको बसवी तो पलंगावर बाप्पा हानतो या नांगर लेख खेळतो या जुगार, योजना आल्या त्या गाव गाव सावकाराच यादीत नाव आणि इकडं तुमच्या इकडे ग्रामीण भागात कुठं तर रोड आहे का सगळीकडे गाडवत झाली ती व कुणाच्या कुणाला मेळ राहिलेला नाही कुणाला कुणाचं मेळण लावली रताळ ला। खरे खरे बोले त्यासी पावे दुःख विष्णुदास म्हणे लटके लटक चार दिवसाच असते कारण माऊली सांगत आहे लटिका व्यवहार सर्व संसार वाय की सुन तरुणीला पाहू नको राजा आई म्हणाला तिला राज्याशील वाण आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान त्या टायमाला त्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजाचीच का त्यांना पदवी कारण त्यांनी गुरु करून घेतला होता जगत गुरु तुकोबर आहे म्हणून तर त्यांना महाराजाची पदवी आहे आणि कुठल्या राज्याला महाराजाची पदवी आहे सांगा पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला छत्रपती शिवाजी त्यांना पदवी आहे माय बाबा महाराजाची म्हणून त्या छत्रपतीची या काळाला गरज आहे ऐका आकाशातला तारा होण शक्य नाही पण आपल्या अंगणातला दिवा हो 고구 <목소리> <목소리> <목소리>

काळा कुट अंधार असत तस या प्रथमितलावर या महाराष्ट्रावर खाळा कुट अंधार फरकी के लोकांनी केलेला लो होता हिंदू लोक गांजून स्वामी विवेक ह्याच्यासाठी देशा मराव देशासाठी मेल्या माझे आहिले बाय ओळकर आणि अर्ध्या हळकुंडाने पिवळ झालेलं म्हणून म्हणते अहंकार कधीच येत जा जाऊ जगात आपल्यापेक्षा लहान आहे ती मी मला काय येत नाही या महाराष्ट्राला जी दाऊ साची व्यापारी ठेवा

सवलेला सारा okay. मिळ Aya, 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 Aya ठिकाणी करून हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली सोबत मावळे तनाजी एसाजी बाजी माझे बाजी प्रभू राज़ राजव गाठावा मी या पवन किंडीत उभा राहून शत्रूला अडून धरून धरतो या देशाला जिज जाऊ साशिवा शिवा जे या देशाला जि जाऊ साशिवा शिवा पाहिजे या देशाला जि जाऊ साशिवा पाई दे